हे डाळवडे बघा मस्त झालेत ना, एकदम कुरकुरीत.
हम्म, छान झालं.
मस्त कुरकुरीत डाळवडे. तळणीच्या पदार्थांमधला सर्वात सोपा, कुरकुरीत आणि कमी तेलकट पदार्थ, म्हणूनच मला हे सगळ्यात जास्त आवडतात. आणि रेसिपी मी एकदम साध्या सोप्या टिप्ससहित सोपी करून सांगितली आहे. चला करूया खमंग कुरकुरीत डाळवडे.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजे सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत एकदम करायला सोपे असे, अजिबात तेलकट न होणारे कुरकुरीत आणि खमंग चवीचे डाळवडे. डाळवडे खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण आज इथं मी तुम्हाला एकदम साधी सोपी एकदम सुटसुटीत अशी रेसिपी सांगणार आहे की जे तुम्ही आत्ता म्हणलं तरीसुद्धा लगेच घरात करायला घ्याल, इतकी सोपी आहे, इतकं कमी साहित्य या रेसिपीसाठी लागतं. मुख्य म्हणजे डाळवडे मला करायला का आवडतात माहिती आहे का, म्हणजे तळणीच्या पदार्थांमध्ये, कारण ते पौष्टिक आहेत, कारण बऱ्याच डाळी आपण इथं वापरू शकतो, रोजच्या साहित्यात तयार होतात आणि मुख्य म्हणजे तळणीच्या पदार्थांमध्ये अजिबात तेलकट न होणारा पदार्थ म्हणजे हे डाळवडे. करायला खूप सोपे आहेत. यासाठी साहित्य काय घ्यायचं ते आधी बघूयात. तर इथं आपल्याला लागणार आहे भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि भिजवलेली हिरवी मूग डाळ. तर इथं मी काय केलं, एक कप हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून तीन ते चार तास भिजत ठेवली आणि अर्धा कप हिरवी मूग डाळ भिजत ठेवली होती. आणि यामध्ये चवी ॲड करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक इंच आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक चमचा कच्ची बडीशेप, एक चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, कोथिंबिरीच्या काड्या बारीक कापून घेतल्यात साधारण एक चमचा भरून, एक चमचा भरून बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून बेडगी मिरची पावडर, पाव टीस्पून हळद, एक मोठा कांदा बारीक कापलाय आणि दोन ते तीन टेबलस्पून तांदळाची पिठी लागेल. साहित्य बघितलं, आता सुरुवात करू. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये घालूयात हिरवी मिरची, आलं, बडीशेप आणि जिरं. तुम्हाला पाहिजे तर इथं तुम्ही थोडासा ओवासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायची भिजवलेली हरभऱ्याची डाळ. अजिबात पाणी घालायचं नाही आणि याला जाडसर वाटून घ्यायचं. तर हे बघा, याला असं जाडसर वाटायचं. जर तुम्ही बारीक वाटलं किंवा जराही पाणी वापरलं ना तर मात्र वडे तेलकट होणार. त्यामुळे हे बघा, याचं टेक्स्चर बघा, असं भरडल्यासारखं वाटून घेतलंय. आता हे मी मिरची आल्यासोबत थोडी डाळ वाटली. आता आपण काय करूयात, हे उरलेल्या दोन्ही डाळी आहेत ना, अशाच पाणी न घालता जाडसर वाटून घेऊ. तर हे बघा, परत मी उरलेली जी डाळ होती ना ती मुगाची डाळ आणि चण्याची डाळ वेगवेगळीच पाणी न घालता वाटून घेतली आणि अशी जाडसरच वाटलेली. मुगाची डाळ वाटल्यानंतर थोडंसं असं पातळ होतं, पण हरकत नाही, बाइंडिंगसाठी ते कामी येतं. तर याला मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलंय. आता यामध्ये घालूयात चिरलेली हिरवी मिरची, चिरलेली कढीपत्त्याची पानं, आणि चिरलेली कोथिंबीरीची देठं. इथं आपण कोथिंबीरसुद्धा वापरू शकतो, पण मला काय एक असा एक अनुभव आहे की ज्यावेळी आपण कोथिंबीर वापरतो, प्रॉपर कोथिंबीर, त्यावेळी वडे तळत असताना ती करपते आणि तो करपटपणा वड्यामध्ये येतो. त्यापेक्षा ही जी देठं असतात ना कोवळी कोवळी, ती बारीक चिरून घालायची, त्याची चवसुद्धा चांगली येते आणि ती करपत नाहीत. आता यामध्ये घालूयात मिरची पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्हाला कांदा घालायचा नाही, नाही घातला तरी चालेल. आणि मुख्य म्हणजे इथं मी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला संपूर्णपणे हरभऱ्याची डाळ घ्यायची असेल तरी चालेल किंवा अजून एखादी डाळ याच्यामध्ये मिक्स मिक्स करायची असेल तरी पण चालेल. तर यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालते आहे, म्हणजे वडे कुरकुरीत होतात आणि तेलकटही होत नाहीत, शिवाय त्याला बाइंडिंग यायला मदत होते. आता याला चांगलं एकजीव करून घेऊ. तर याला मी मिक्स करून घेतलं आहे, पण मला अजून थोडंसं ओलसरपणा वाटतोय म्हणून मी तांदळाचं सगळं पीठ घातलं. आता याला परत मिसळून घेते. तुम्हाला जर वाटतंय ना की ओलसरपणा जास्त आहे, चुकून डाळीमध्ये पाणी जास्त राहिलं आहे, तर तुम्ही तांदळाची पिठी वाढवू शकता. पण शक्यतो सुरुवातीलाच डाळ वाटत असताना शक्य होईल तेवढं पाणी चांगलं निथळून घ्यायचं. तर हे बघा, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे मिश्रण तयार करण्यासाठी मला एकूण चार टेबलस्पून तांदळाची पिठी लागली. तेव्हा जाऊन बघा आता पिठाला चांगलं बाइंडिंग आलेलं आहे आणि याच्यातला ओलसरपणा निघून गेला आहे. आता आपण याचे वडे करून घेऊ. तर छोटे छोटे वडे करायचे, तुम्हाला जशी साईज पाहिजे त्याप्रमाणे वडे करू शकता. हे बघा, अगदी काही एकदम गोल गरगरीत वडे येत नाहीत, हे असे थोडेसे ओबडधोबडच दिसतात, पण तेच वडे चवीला एकदम भारी लागतात. तर वडा खूप जास्त जाड करायचा नाही किंवा एकदम असा पातळ करायचा नाही, साबुदाणा वडे कसे असतात ना तसं. तर हे बघा, मी असे छोटे छोटे वडे करून घेते. तर हे बघा या प्रकारे. तर उरलेल्या सगळ्या मिश्रणाचे असेच वडे करून घेऊ. किंवा तुम्हाला वाटतंय की मला आत्ता करायचे नाही आहेत सगळे वडे, आत्ता मला फक्त अर्धे करायचे, उरलेले परत करायचे, तर तसं करता येईल. फक्त हे मिश्रण तुम्हाला जर खूप वेळ ठेवायचं आहे तर फ्रीजमध्ये ठेवून द्या. तयार करायच्या आधी एक पंधरा वीस मिनटं बाहेर काढा आणि मग करून घ्या. पण बऱ्याचदा असं होतं की फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते असं छान असं घट्ट होतं आणि बाहेर काढलं की पाणी सुटतं. मग अशा वेळी तुम्ही परत थोडंसं वाटलंच की खूप पाणी सुटलेलं आहे तर तांदळाची पिठी ॲड करू शकता. आता मी काय करते, यातले अर्धे वडे मी करून घेणार आहे. तर अर्धे वडे मी करून घेतलेले आहेत, उरलेले मी परत करणार आहे संध्याकाळी मुलांना खायला. आता तेल तापायला ठेवलं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपल्याला मध्यम गरम असलं पाहिजे. तर थोडंसं मिश्रण टाकूयात.
तर तेल जर नीट तापलेलं नसेल ना तर वडे तेलामध्ये विरघळू शकतात, कारण तेलाचं तापमान नीट नसतं, त्यामुळे ते पटकन असे घट्ट होत नाहीत आणि तेल त्याच्यामध्ये घुसतं किंवा खूपच कमी असेल तर वडे पूर्ण त्याच्यामध्ये विरघळतात. मग तुम्ही कुठलाही पदार्थ तळा. तर आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. मिश्रण टाकलं की लगेच आकार धरतंय पण करपत नाहीये. तर तेल तापलंय, गॅस कमी करूयात आणि वडे तळायला सोडू. तर एका वेळी कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे वडे तळायला सोडायचे. तर साधारण एक थोडीशी जागा ठेवून साधारण एक पाच ते सहा वडे मी एका वेळी तळायला घेते. सुरुवातीचा कुठलाही पदार्थ तळताना सुरुवातीचा अर्धा मिनिट धक्का लावायचा नाही, त्याच्यावर तेल सोडत राहायचं. वड्यांनी किंवा कुठ त्या पदार्थाने आकार धरला की मग झाऱ्या लावायचा. तर हे बघा, एक अर्ध्या मिनिटांनी वड्यांनी आकार धरलेला आहे. आता वडे मंद आचेवर चांगले तळून घ्यायचे आहेत. वडे मी उलटून घेते आणि गॅस कमी करून वडे चांगले तळून घेऊ. बऱ्याच जणांना वाटतं की याच्यात आपण बेसन घातलं नाही मग आकार कसा येईल वगैरे वगैरे, पण डाळ स्वतःच छान अशी बाइंडिंगचं काम करते. म्हणजे आपण चण्याची डाळ वापरतो ना, ती चांगली बाइंडिंगचं काम करते. शिवाय आपण याच्यात तांदळाची पिठी घालतो, त्याचे दोन फायदे आहेत बरं का. तांदळाची पिठी घातली की बाइंडिंग तर येतच, त्याच्यातला जास्तीचा ओलावा निघून जातो, त्यामुळे वडे कमी तेलकट होतात. शिवाय तिसरा फायदा म्हणजे कुरकुरीत होतात. तर वडे बघा आता छान आकार धरू लागलेले आहेत. आता मंदा गॅस करूयात आणि यांना चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर एक चार ते पाच मिनिटांनी बघा वडे काय मस्त रंगावर तळले गेलेले आणि मस्त कुरकुरीत झालेत. हे खूप गरम आहेत म्हणून अजून तसा पाहिजे तसा आवाज येत नाहीये, पण असं थोडेसे कोमट झाले ना की मस्त कुरकुरीत होतात. तर बघा छान एकसारख्या रंगावर आपले हे डाळवडे तळून झालेले आहेत. थोडंसं आपण असं निथळून घेऊ आणि आवाज बघा, वा. तर तयार झाले खमंग मस्त कुरकुरीत असे डाळवडे. हे वडे आपण थोडा वेळ असेच निथळायला ठेवू. आणि आता दुसरी बॅच तळत असताना आपण गॅस शेवटी एकदम कमी केलेला असतो, तेलाचं तापमान थोडंसं कमी झालेलं असतं, त्यामुळं एक पंधरा सेकंड गॅस मोठा करायचा, तेलाला ताव येऊन द्यायचा, म्हणजे दूर निघेपर्यंत नाही, तेल थोडंसं मध्यम गरम होऊन द्यायचं. त्यानंतर गॅस कमी करायचा आणि दुसरी बॅच तळायला घ्यायची. जर दुसऱ्या बॅचच्या वेळी तेल जर नीट तापलेलं नसेल, तापमान कमी झालं असेल तरीसुद्धा वडे तेलात विरघळतात. बरेच जण म्हणतात की आमची पहिली बॅच खूप छान झाली पण दुसऱ्यांदा मात्र तेलात विरघळले किंवा मऊ पडली दुसरी बॅच, तर असं करू नका, ती चूक आपण करतो जी इथं मी सांगितली. तर उरलेली बॅच पण मी अशीच तळून घेते.
तर यातला आणि हे वडे बघा काय मस्त झालेत, एकदम क्रिस्पी. आवाजावरनं कळत असेल. एक वडा तोडून दाखवते. हे बघा, आतमधनं असे हलकेसे मऊसर असतात, छान शिजले गेलेले आहेत आतमध्येही, अजिबात ओले नाही आहेत आणि वरून एकदम कुरकुरीत. तर बघितलं किती सोपी सोपी एकदम सोपी रेसिपी होती आणि पौष्टिक होती. आणि तुम्हाला मी खरं सांगते, हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. यातला एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट वडे तयार झालेत, आतपर्यंत तळले गेलेले आहेत. तर असे हे मस्त खमंग असे डाळवडे घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारे, फार असं काही फॅन्सी वगैरे लागत नाही, पण आत्मा तृप्त करणारे. सोबत फक्त ना असे गरम गरम वडे, तळलेली मिरची, त्याच्यावर मीठ टाकलेलं आणि चहा, बस एवढं पाहिजे, अजून कशाला कुठे जायचं आहे. तर तुम्ही सुद्धा ही डाळवड्यांची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.